हाय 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 मित्रांनो, मुंडे कलाकार थेट आणि आज सर्व रील स्टार आणि सर्व वेब सिरीज चित्रपटात काम करणारे कलाकार आज आम्ही थेट बीड मधून बोलत आहे मित्रांनो. आज रयत सोहळा, रयत परशुराम सोहळा या कार्यक्रमामध्ये आम्ही आज बीडमध्ये आलेलो आहेत. तर मित्रांनो, आज खूप छान वाटतंय की आज आपल्या परिसरामधून, खेडेगावामधून जे कलाकार येत आहेत त्या कलाकाराला कुठेतरी प्रतिसाद भेटत आहे आणि कुठेतरी त्यांची प्रगती होईल या कारणाने आज सर्वजण एकत्र आलेले आहेत मित्रांनो. आणि कोणी राहिला असेल तर तुम्ही पण या, आमच्यामध्ये या. आलेले आहेत हिंगोलीवरनं आणि मी स्वतः मुंडे कलाकार, इकडे रील स्टार आहेत, असे भरपूर जण आलेले आहेत. आज काय जल्लोषच आहे, आज काय गरज नाही आहे. आणि साऊंड सिस्टम थोडा खराब झालाय. तुमचं आहे का जरा? हो, लावा ताकद. कसं आहे? लावा ताकद, चला.
तांदळे. आज ह्या ठिकाणी रयत समाज सामाजिक प्रतिष्ठान ह्या वतीने आम्ही गणेश माने यांनी आम्हाला सगळ्या कलावंताला इथं आयोजित केलेलं आहे. तर आम्ही इथं सगळे कलावंत आज एक सगळ्यांच्या भेटीगाठी आणि खूप आमच्या म्हणजे सगळ्यांची इच्छा होती सगळ्यांनी एकत्र यावं. असे आमचे कलावंत दोन शब्द बोलतील. आणि दुसरी गोष्ट, आमचे युवराज ढगे, सुप्रसिद्ध गायक माजलगावकर, आणि हे पण थोडीशी आपल्याला कला सादर करते. बोला, तुम्ही बोला.
नमस्कार मित्रांनो, मी छोटा परिचय देतो. मी गायक युवराज ढगे आणि आज आम्ही पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी बीड येथे जमलेलो आहोत. सर्वांच्या हा कार्यक्रमानिमित्त भेटी झाल्या, खूप बरं वाटलं. असंच भेटत राहू.
तो कट करा आणि बोलायला मी बोलू का?
विजय महाराज धनेगावकर या व्यासपीठावर येत आहेत. यानंतर राहुलजींचा इथे सत्कार संपन्न होतोय. राहुल
आपले आपल्या रयत सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने इथं सर्वच आलेल्या प्रमुख अतिथींचं मनापासून.
स्वागत.
कृपया व्यासपीठावर विनंती आहे की छायाचित्रण नंतर करावं. आपण छायाचित्रण नंतर करावं, अगोदर मान्यवरांना स्थानापन्न होऊ द्यावं.
सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे. आपल्याला आपण ज्यांची वाट बघत होतो ते अतिथी आज इथं उपस्थित.
वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःखाळ मायला उंबऱ्यासारखा, दुःखाळ मायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र.
म्हणून तर आपण इथं सुखात असतो आणि आनंदात भाजी भाकरी खात असतोय.
जी घडले हे लाभलेले आहेत. तसेच कोळी समाज
त्यांचं स्वागत केलेलं आहे. कृपया जे जे बाहेर आहेत त्यांनी सर्वांनी सभागृहात यावे.
एक व्हिडिओ घेतो मी. रेडी का राजा? लाव लवकर. आपल्याला जायचं. हा, चला, रेडी का? स्टार्ट करा ना तुम्ही, स्टार्ट करा, मी कट करतो. आता बोलू नका 2 मिनिट प्लीज. रेडी करतोय. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार मित्रांनो. आज आम्ही कार्यक्रमानिमित्त बीड येथे जमलेलो आहोत. सर्वांना भेटून खूप बरं वाटलं. आज खास करून या कार्यक्रमाला मी माझ्या वतीने मोहिनीताई असतील, रविदाजी असतील, सुप्रसिद्ध रील स्टार मनीषाताई असतील, सोनवणे असतील व ऊसतोड मजूर म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख झाली त्या अशा मनीषाताई हजारे असतील व रील स्टार सर्वांना लोक त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून आनंद ठेवणारे मुंडे कलाकार असतील व भरपूर इथे सर्व काही कलाकार आज जमलेले आहेत. आमिर भैया पण आलेले आहेत या कार्यक्रमासाठी. तर सर्वांनी माझ्या विनंतीचा मान राखून या कार्यक्रमाला उपस्थिती दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मी छोटा गायक कलाकार युवराज ढगे. असंच प्रेम असू दे, असंच शब्दाला मान द्या, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
तांदळे. आज ह्या ठिकाणी रयत समाज सामाजिक प्रतिष्ठान ह्या वतीने आम्ही गणेश माने यांनी आम्हाला सगळ्या कलावंताला इथं आयोजित केलेलं आहे. तर आम्ही इथं सगळे कलावंत आज एक सगळ्यांच्या भेटीगाठी आणि खूप आमच्या म्हणजे सगळ्यांची इच्छा होती सगळ्यांनी एकत्र यावं. असे आमचे कलावंत दोन शब्द बोलतील. आणि दुसरी गोष्ट, आमचे युवराज ढगे, सुप्रसिद्ध गायक माजलगावकर, आणि हे पण थोडीशी आपल्याला कला सादर करते. बोला, तुम्ही बोला.
नमस्कार मित्रांनो, मी छोटा परिचय देतो. मी गायक युवराज ढगे आणि आज आम्ही पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी बीड येथे जमलेलो आहोत. सर्वांच्या हा कार्यक्रमानिमित्त भेटी झाल्या, खूप बरं वाटलं. असंच भेटत राहू.
तो कट करा आणि बोलायलाय. मी बोलू का?
काढतो.
बोलायलाय. मी बोलू का?
तर बघा मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा बघा, कारण मी कालचा सगळा शूट केलेला आहे थोडा थोडासा. आणि मी कारण कालच आलेलो आहोत आम्ही, पण राहिलेला ब्लॉग मी काल बनवला नाही, कारण तुम्हाला माहिती म्हणजे ज्या दाढाचा प्रॉब्लेम होता. तर आत्ताच हॉस्पिटलला जाऊन आले, रूट करून आले ह्या साईडची, ते साईडची, कारण ह्या साईडला तुम्हाला दिसत असेल, कारण बोलता सुद्धा नाही गेले, भूल दिलेली आहे. तर राहिलेला ब्लॉग कारण 2 दिवस झाला सोडला नाही, शूट केलेला आहे पण सोडलेला नाही. तर आत्ता सोडायचं आहे, त्यामुळे मी राहिला होता काढायचा नाही म्हणून मी ठेवला होता. तर हे बघा, मला ट्रॉफी भेटलेला आहे आणि कार्डसुद्धा भेटलेलं आहे मोठं. हे बघा, त्या दिवशी कार्यक्रम आम्हाला बोलवलेलं. तुम्ही ब्लॉग पूर्णपणे बघा. सगळेच आलेले आहेत. कोण कोण ओळखते, कोण कोण नाही, मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर हे बघा ट्रॉफी आणि कार्ड पण आलेलं आहे. पूर्णपणे वेळा स्कॅप करू नका. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला आता मग बाय बाय सर्वांना.